स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पाहता शिंदेंनी मुख्यमंत्री व्हावं, Gulabrao Patil यांनी मागणी केली आहे. आमची गृह खात्याची मागणी कायम असल्याचं देखील Gulabrao Patil यांनी म्हटलेलं आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पाहता Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री व्हावं, Gulabrao Patil यांनी मागणी केलेली आहे. तर सोबतच गृह खात्याची मागणी आमची कायम असल्याचं देखील Gulabrao Patil यांनी म्हटलं.
पण त्यांनी शेवटी हे, हे सांगून दिलं की माझी कुठलीच आडकाठी राहणार नाही. आमची अशी इच्छा आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या राज्याचं उपमुख्यमंत्रीपद घेत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर फार चांगलं झालं असतं, पण त्यांनी स्वतः त्या गोष्टीचा विचार सोडल्यामुळे उपमुख्यमंत्रीपद देत असताना त्यांनी या ठिकाणी गृहमंत्रीपद त्यांना मिळावं अशी आमच्या सगळ्या आमदारांची इच्छा आहे. म्हणजे लोकांमध्ये मिसळलेला हा माणूस आहे आणि त्यांनी सत्तेच्या बाहेर राहणं हे जनतेला मान्य नाही आहे. म्हणून आमची सगळ्यांची त्यांच्याकडे हीच अपेक्षा आहे की माननीय शिंदे साहेबांनी सत्तेत राहावं आणि जी लोकांकरता केलेली कामं आहे ती पुन्हा तडीस लावण्याकरता सरकारबरोबर सहकार्य करावं अशीच आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.